दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 परिसरातील महात्मा फुले नगर येथे उभे असलेल्या काही वाहनांची काचे फोडण्यात आली. वाहनांची काचे इथल्या नशेडी मुलांनी फोडली असं स्थानिक लोकांचं मानणं आहे. गेल्या 2 वर्षापासून महात्मा फुले नगर आणि भीम कॉलनी येथे लोकांच्या घराची काचे फोडण्यात आली, तसेच गाड्या देखील जाळण्यात आल्या होत्या. तरी देखील पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. नशेडी लोक स्थानिक लोकांना त्रास देत आहेत. या ठिकाणी जर वेळेत पोलिसांनी लक्ष दिले असते तर गाड्यांची तोडफोड झाली नसती. आता ही वेळ गेलेली नाही. पोलिसांनी दहशत पसरवणाऱ्या नशेडींना अटक करून कडक कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या दिवसात अशीच आणखीनच नशेडी लोकांची दहशत वाढत जाईल, असे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.